ओके, आणि तुम्हाला काय बोलायचं या इकडे वरती या, या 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 या, इकडे या ना, या इथे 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 जाऊया आपण, फोटो आला पाहिजे. एकदा या माऊलींसाठी टाळ्या द्या. 77 वय या माऊलींचा आहे आणि त्यांनी मला होऊन सांगितलं, आनंद देण्याचं काम हे कुणाल भाऊ करतात. एकदा जोरदार टाळ्या कुणाल भाऊंसाठी. एकट्या जितक्या जोरात वाजवतील तितक्या जोरात झाल्या पाहिजे. आणि या माऊलीच्या डोळ्यात पाणी आलंय म्हणून माझ्या आईसारखी ही माऊली आहे. आणि म्हणून मला असं वाटलं की स्वातंत्र्यवीराची मंडळी आपल्या इथे येऊन, माझे मिस्टर नाही आहेत पण मला इथे बोलायचं आहे, काहीतरी आशीर्वाद मला द्यायचा आहे, तर हा माईक त्यांच्याकडे देतो.
कुणाल भाऊ, मला वाटतं जवळ घे का? मला वाटतं मी सकाळी मोजलं तुमचं, मला वाटतं पाचवा की सहावा कार्यक्रम आहे विंचूरमध्ये, बहुतेक सहावा आहे असं वाटतं. हा, तर दरवर्षी तुम्हाला इतका म्हणजे उत्साह आहे, तुमच्या निमंत्रणाला मान देऊन हा एवढा माहोल जमलाय, खरंच कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. आणि महिलांना व्यासपीठ खरोखरीच आमच्या इथे खेडेगाव असल्यामुळे मुलींना नाही बाहेर पडतायत, त्यांच्या मागे खूप संसाराचे व्याप असतात. ह्या निमित्ताने तुम्ही सगळ्यांना आमंत्रित केलं आणि महिला पण अगदी उत्स्फूर्त, मला इतका आनंद वाटतो. कधी नाचणाऱ्या नाही मुली, कधी बाहेर पडणाऱ्या नाही मुली, पण इथे तुमच्या निमंत्रणाला मान देऊन मुली इथे सगळं आनंद लुटतायत. असाच आनंद तुम्ही दरवर्षी आम्हाला द्यावा, तुम्हाला देवाने उदंड आयुष्य द्यावं, असा मला फक्त आशीर्वाद द्यायचा आणि तुमचं कौतुक करायचं. तुम्हाला माझ्या वयाचा मान ठेवून तुम्ही मला इथे बोलावलं त्याबद्दल खरोखर तुम्हाला पण खूप आशीर्वाद.
धन्यवाद. आणि या माऊलीने एक बक्षीस लगेच देणार आहोत.